Hello everyone, welcome back to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे क्रिशा त्रिशाज वर्ल्डमधील आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे श्रावणातील दुसरा सोमवार, दुसरा श्रावणी सोमवार आणि आता आम्ही निघालेलो आहोत. आमच्या गावातील हे मंदिर आहे, खूप छान भव्य दिव्य आणि एकदम शांत असा इथला परिसर आहे. इथे आल्यानंतर खूप छान वाटतं. तर शंकराच्या मंदिरामध्ये आणि क्रिशा त्रिशा स्कूलला गेल्यानंतर आम्ही आलो होतो, त्याच्यामुळे थोडीशी गर्दी कमी झालेली. तर प्रत्येक सोमवारी श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळी शिवामूठ असते. तर आत्ता दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची शिवामूठ आहे आणि दुसरी शिवामूठ तिळाची का, तर हा आपल्याला पण प्रश्न पडतोच खूप वेळेला. तीळ म्हणजे मूळ भारतातील तेलवर्गीय वनस्पती आहे. याची फुले, पाने, शेंगा अगदी निकस रेताड जमिनीत दुष्काळग्रस्त भागात कमी पाण्यावर येणाऱ्या या पिकाचे तेलयुक्त गुणधर्म मात्र खास आहेत. देवकार्यात नंददीप, समई, पंती यातील शांत सौम्य प्रकाशासाठी तिळाच्या तेलाचा उपयोग केला जातो. याने वातीला काजळी धरत नाही. धार्मिक कार्यात विशेषतः श्राद्ध पक्ष कार्यात काळे तीळ वापरले जातात. आयुर्वेदातही तिळाला खूप सारं महत्त्व आहे. तिळाच्या तेलाला स्नेह हा शब्द दिलेला आहे, म्हणजे तेलाला स्नेह हा शब्द दिलेला आहे. स्नेह याचा अर्थ प्रेम, जिव्हाळा, जवळीक साधणे, शरीर आणि मन जोडणारे हे तीळधान्य शिवामूठ म्हणून वाहताना हा स्नेहभाव आपण शंकराला अर्पण करत असतो. समुद्र मंथनानंतर बाहेर पडलेले विष शंकराने प्राशन केले आणि मनुष्य जीवाचा धोका टळला. त्याचे ऋण फेडण्यासाठी श्रावणी सोमवारी ही तिळाची स्नेहयुक्त शिवामूठ प्रतिकृपाने वाहिली जाते.
A few hours later.
प्रपंचातील अडचणींना स्नेहभावाने सामोरे जायचे हा तर संदेश याच्यामध्ये असतो. दुसऱ्या तिळाची शिवामुठामध्ये हा संदेश दडलेला आहे की आपल्या प्रपंचातील अडचणींना आपण स्नेहभावाने सामोरे जावे. त्याच्यामुळे दुसरे शिवामूठ ही तीळ आहे. तर श्रावणी सोमवार म्हटलं की उपवास सोडायला खूप सारे पदार्थ बनवावे लागतात आणि 2-3 प्रकारच्या भाज्या, अळूवडी, त्यासोबत भजी वगैरे, नैवेद्यासाठी गोड काहीतरी बनवावं लागतं. तर आधी अळूची वडी आम्ही बनवून घेतो आहोत. दुपार झालेली आहे आणि स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. अळूवडी थंड झाली की तळायला चांगली वाटते, त्याच्यामुळे.
ओ my God, Krisha त्रिशेचे डॉल आणि त्यांचे जे फ्रेंड्स आहेत त्यांना बघा जेवायला.
प्लेन नाहीये.
मग
ते कोणाचं गेट टुगेदर.
अच्छा, क्रिशा त्रिशाने कसा संसार मांडलाय बघा जरा.
Later that same evening.
ती छोटी काढ दीदीला, त्यांना दोन छोटी काढा.
याला काढू का नैवेद्याला?
हा हा,
हे काढू खालचं.
अजून छोटा आहे का?
नाही, आपलं कुठं झाले?
ती पाठ.
बासुंदी, सगळ्या भाज्या, मेथीची भाजी, भेंडी, कारलं, गवार, भात, वरण.
मला द्या ना बसकल. मम्मा, माझा पेळा पान कुठं केली तर छोटूस.
थांब थांब ना जरा, थांब. धरा, थांबा थांबा,
पण मला पण करून दे बाबा.
कशाला? वाव, किती छोटी छोटी पानं आहे.
पाणी असं ठेवू का असं?
असं सरळ सरळ. काय काय देऊ?
मला भेंडी दे, भेटी दे, भात दे, वडी दे आणि ते दे.
चपाती है ना?
चपाती.
भजे. मम्मी माझ्याकडे वरण वरण
मला भात दे पाहिजे.
हम्म.
भात येते दे.
माझ्याकडे द्या माझ्या.
मग भात येते दे.
हा,
मला एकच चपाती. तुकडे करून दे मम्मा. मम्मा,
ताटाकडे.
टाटे.
हो,
कधी खाल्ली तुम्ही भजी?
पीठ चाटायला लावलं थोडं.
हा, बाबीला आली मेथी.
मेथी मेथी.
ते मिरच्या पहिल्यांचं मिरच्यांचं मग ते समजत नाही मीठ.
मम्मा, फोडणी करून
अजून?
मला तुकडे करून दे चपाती.
हो, अजून
मला वडू मम्मा, मला वडे
वडी ना, भजी आणि वडी ना.
भजी.
हा,
बाबी सारखं
सध्या एक
वरण
चपातीचे तुकडे कर.
करते
वडी घे ना, वडी तुला वडी.
हा, नको मला भात दे.
करते ना. तुम्हाला काय उपवास?
अगं, बाबीला पण उपास होता काल, पण त्याला दिला, आम्हाला नाही दिली तुम्ही.
ते बाय ते नाही चांगले ताटे लावलेले चांगलं असतं.
ओके, देते. ओके, काढते, थांब ना.
मेथी काढ ना. पहिला भात खाते.
हा, ओके, थांब ना, थांब थांब ये, थांब ना एक सेकंड. या उपवास सोडायला
या.
श्रावणातला दुसरा सोमवार. क्रिशा त्रिशा बाबी सोबत परत उपवास सोडायला बसल्यात आज पण.
का तुम्ही बघितलं आम्हाला भात
का ग त्रिशा? हा
मला भात पाहिजे ना आता.
हो का? मग तू मागायचं ना माझ्याकडे, म्हणायचं मम्मा दे मला.
टॅग म्हणजे काय? ह्या बॅगला टॅग आहे. काय आहे?
म्हणजे टॅग म्हणजे
हा टॅग नाही का, आपण ते शर्टला टॅग असतात, नवीन ओनी शर्ट असतात त्याला. हे असा टॅग दिसला का?
मला माहिती आहे.
हा मग ऐक ना, the bag has a tag. हा टॅग आहे. ओके.
मग तर आता इथे क्रिशा त्रिशाचा होमवर्क चालू आहे. जेवण वगैरे सगळं त्यांचं झालेलं आहे. आणि असा होता आजचा आपला छोटासा व्लॉग. आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला शिवमुठ तिळाचं कसं वाटलं महत्त्व ते नक्की सांगा. पुढच्या श्रावणी सोमवारी मी केळीच्या पानाचं महत्त्व सांगणार आहे. तर stay tune for next vlog. आणि आपल्या चॅनलला तुम्ही खूप सारे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भरभरून प्रेम देताय त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.